youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा कामोठे शहर अध्यक्ष आणि एक्सेलंट I care क्लिनिकचे अध्यक्ष मयूर मनोहर मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त कामोठे येथे नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि मोफत मतदान नोंदणी करण्यात आले. तसेच सध्या सुरू असलेल्या भाजप सदस्य नोंदणी मोहिमेच्या अनुषंगाने भाजप सदस्य नोंदणी करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये बहुसंख्य नागरिकांनी सहभाग घेऊन या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी मयूर मोहिते यांना सदिच्छा भेट देऊन या शिबिराचे आयोजन केल्याबद्दल त्यांचे आभार मानले.
नक्कीच आज माझा वाढदिवस गेल्या अकरा तारखेला असल्यामुळे मला शिर्डीला अधिवेशनाला असल्यामुळे मला ते जमलं नाही, पण कार्यक्रम आम्ही नेहमीच करतो. आमची अनुसूचित जाती असो या भारतीय जनता पार्टीची सर्व टीम असू द्या, कामोठ्यामध्ये जे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आत्तापर्यंत जे जे उपक्रम राबवलेले आहेत ते व्यवस्थित पार पडलेले आहेत. आणि संविधान दिन असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, सहा डिसेंबर असो, नेहमीच आम्ही या कामोठ्यामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो. आणि चष्मे वाटप याचं उद्दिष्ट असं आहे की कुठेतरी कामोठ्याच्या जनतेचं नेहमी आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून सतत चांगलं काम होत राहावं यासाठी आपण हे सर्व उपक्रम नेहमी राबवतो.
नमस्कार, मी विद्या तामकडे. आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष मयूरजी मोहिते यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम आमच्या टीमकडून मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज तुम्ही स्वतः पाहिलेलंच आहे की आज शेकडो लोक इथे शिबिरासाठी आलेले आहेत. तर अशीच जनसेवा मयूरजींच्या हातून नेहमी होत राहो या शुभेच्छा देते. जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून मयूरजी मोहिते यांनी आज आरोग्य कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मोफत चष्मे वाटप, तसंच सर्व विविध चाचण्या, ह्याच्या रक्ताच्या चाचण्या वगैरे अशा बरेच कार्यक्रम त्यांनी हे केलेला आहे. तसंच आमचे भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष असून त्याची सदस्य नोंदणी मोहीम सध्या चालू आहे आणि या कार्यक्रमात त्यांनी सदस्य नोंदणीचीही मोहीम राबवली आहे. त्याबद्दल मयूरजी मी तुमचे मनापासून आभार मानते की नेहमी पक्षवाढीसाठी आमदार प्रशांतदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वच कार्य कार्यकर्ते कार्य करत असतो आणि मयूरजींनी आज वाढदिवसानिमित्त इतका सुंदर उपक्रम राबवला, त्याबद्दल मी मयूरजी तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
सर्वप्रथम कामोठे मंडळ अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय मयूरजी मोहिते यांना संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या टीमकडून आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आज पनवेलच्या विकासाचे महामेरू म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण कार्यकर्ते काम करत असतो. आणि या पनवेलची तसेच कामोठे शहराची लोकसंख्या ज्या पद्धतीने वाढत आहे, मग येणाऱ्या एअरपोर्ट असेल किंवा अटल सेतूमुळे मुंबईशी अत्यंत जवळीक या ठिकाणी झालेली आहे, याच्यामुळे या कामोठे परिसरामध्ये खूप सारी लोकसंख्या या ठिकाणी वाढत आहे. तसेच लोकांच्या गरजासुद्धा वाढत आहेत आणि या गरजा असताना <clears throat> त्यांना कुठेतरी आपल्या समा समाजात सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांची सेवा करावी या भावनेतून मयूरजी मोहिते नेहमी कार्यरत असतात. आज कामोठ्यामध्ये अनेक समस्या असतील, त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम करत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, ज्यावेळेस संपूर्ण भारतातून संपूर्ण महाराष्ट्रातून अनुयायी या ठिकाणी मुंबईमध्ये येतात, चैत्यभूमीला येतात, त्यावेळेस मुंबईचा प्रवेशद्वार असणाऱ्या कामोठ्यामध्ये त्यांच्या माध्यमातून चहा, सरबत तसेच नाश्त्याचं वाटप करण्यात येतं. अनेक आरोग्य शिबिर राबवण्यात येतात. प्रत्येक वेळेस मयूरजी मोहिते हे प्रत्येक कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि त्याच्यामुळे असे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने पक्षासाठी अतिशय मेहनतीने काम करतात आणि त्याच्यामुळेच पक्ष हा वाढत असतो. त्याच्यामुळे मी मयूरजी मोहिते यांना पुढील आयुष्यामध्ये अशीच ऊर्जा मिळत राहो यासाठी प्रार्थना करतो आणि ते असेच काम या ठिकाणी या कामोठे शहरामध्ये समस्या सोडवण्यासाठी असतील किंवा अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असेल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
त्या कमिटीच्या माध्यमातून ते प्रॉब्लेम आम्ही तिथे सॉल्व्ह केले जातात आहेत. आणि कोणाला आर्थिक म्हणा, शाब्दिक म्हणा, एक शैक्षणिक म्हणा, अशा गोष्टींची ग गरज लागेल, जसं शाळेचे डोनेशन म्हणा, शाळेच्या फी म्हणा, किंवा कोणाचे काय प्रॉब्लेम असेल, रेशन कार्ड म्हणा, लाईट जे काय असतील भरमसाठ येत असतील तर मोहिते साहेबांच्या माध्यमातून किंवा आमच्या कमिटीच्या माध्यमातून ते आम्ही तिथे सॉल्व्ह कर केलेले जातात. परत मोहिते साहेबांच्या माध्यमातून जे smart card, election card, smart card त्यांच्या स्वखर्चाने केलं जा केलं जातं. आणि आजचा जो कार्यक्रम राबवला गेला आहे आणि कार्यक्रमाची जे व्यवस्थित जे सेटलमेंट केले आहे आणि जे आयोजक आहे, संयोजक आहे, मला वाटतं मी या दोन्ही माध्यमातून, दोन्ही कमिटीच्या माध्यमातून मी मोहिते साहेबांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची इच्छा, मनोकामना, आकांक्षा पूर्ण हो आणि त्यांना आमच्या दोन्ही कमिटीचं जिथे जातील तिथे त्यांना आम्ही सहकार्य असणार, त्यांच्या पाठीशी असणार, त्यांचं मनोबल वाढवणार. आणि मला वाटतं भावी भावी नगरसेवक म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी आदराने बघत आणि त्यांना जेवढं सहकार्य असेल तेवढे आमची कमिटी, आमचं आमचं पूर्ण पॅनल त्यांना सहकार्य करील अशी मी एक भगवंताच्या प्रार्थना करून आजच्या ज्या कार्यक्रमाला जे ज्या ज्यांनी ज्यांनी सहकार्य केला तुम्ही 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 देखील तुमचे देखील प्रथम मी मनापासून आभार मानतो आणि असंच आम्हाला पुढे वेळोवेळी सहकार्य करा अशी मी अपेक्षा बाळगून मोहिते साहेबांना परत धन्यवाद देतो. उपाध्यक्ष अम- अमोल जाधव आहे, आमचे सरचिटणीस अ, पवार साहेब आहे, अ, कलंबोली अ, चिट- अ, अध्यक्ष अ, लोखंडे गायकवाड साहेब आहेत, गिरीश साहेब आहेत, मी स्वतः विकास कांबळे आहे, अ, हे अ, रमेश जाधव आहे, इंकर मॅडम असे उपस्थित राहून जे शेट्टी मॅडम वगैरे असे आम्हाला उपस्थित राहून जे चांगलं मोलाचं सहकार्य करतात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आणि कमिटीच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि परत पुन्हा एकदा म- अ, मोहिते साहेबांना धन्यवाद देतो. आणि असंच तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या पाठीमागे सतत हजर असणार. मोहिते आपले मोहिते साहेब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.